जागतिक कडधान्य दिन व गुलाबी बोंडअळी व्यवस्थापनाचा एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. बदनापूर प्रतिनिधी. तालुक्यातील कृषी विज्ञान केंद्र येथे जागतिक कडधान्य व कपाशीवरील गुलाबी बोंडअळी एकात्मिक व्यवस्थापनाचा एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी सर यांनी व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष कृषी संशोधन केंद्राचे प्रभारी अधिकारी डॉक्टर किरण जाधव यांनी कडधान्याविषयी सद्यस्थिती व भविष्यातील कडधान्याचे महत्त्व अधोरेखित केले. तर डॉक्टर दीपक पाटील यांनी कडधान्याच्या विविध जाती व त्यांची वैशिष्ट्ये समजावून सांगत शेतकऱ्यांशी संवाद साधला. तसेच IRM प्रकल्पाचे प्रकल्प समन्वयक डॉक्टर ज्ञानदेव मुटकुळे यांनी गुलाबी बोंडअळी येण्याची कारणे तसेच तिचे एकात्मिक व्यवस्थापन याचे महत्त्व शेतकऱ्यांना समजावले. तसेच त्यांनी कीड व्यवस्थापनातील जैविक किडीचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी डॉक्टर गीते, डॉक्टर सोनटक्के यांच्या मोलाच्या मार्गदर्शनासोबत प्रगतशील शेतकरी जयकिसन शिंदे, विठ्ठलराव ढवळे, सोमनाथ अवघड, नंदू वैद्य व तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी सूत्रसंचालन राजेश उदावंत यांनी तर आभार प्रदर्शन PA पगार यांनी केले. BK47.